नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात त्यांना आदरांजली वाहिली जात आहे. वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज लखनौ इथे राष्ट्रीय प्रेरणास्थळाचं उद्घाटन केलं. देशभरात ठिकठिकाणी झालेल्या खासदार क्रीडा महोत्सवांचा समारोप आज त्यांच्या हस्ते झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAI त अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रनायक यांचा जीवनप्रवास या चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन केलं. नाताळचा सण आज सर्वत्र उत्साहाने साजरा होत आहे. चर्चेसवर रोषणाई करण्यात आली होती आणि विशेष प्रार्थना झाल्या. दुकानं, मॉल्स, उपाहारगृह आणि पर्यटन स्थळांवर गर्दी झाली आहे. नाताळनिमित्त आज MUMBAIतले शेअर, वस्तू आणि वायदे बाजार बंद होते. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर प्रमुख राजकीय पक्षांच्या हालचाली वेगाने सुरू झाल्या आहेत. महापालिका निवडणुकांसाठी उमेदवार निश्चित करण्यासाठी CONGRESSच्या राज्य निवड मंडळाची बैठक आज MUMBAIत झाली. नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आजपासून व्यावसायिक उड्डाणं सुरू झाली. बेंगळुरूहून आलेलं पहिलं विमान आज सकाळी आठ वाजता धावपट्टीवर उतरलं, तर सकाळी पावणे नऊ वाजता हैदराबादच्या दिशेने पहिलं विमान आकाशात झेपावलं. कर्नाटकात चित्रदुर्ग इथं आज पहाटे झालेल्या अपघातात किमान दहा जण ठार झाले. या दुर्घटनेत बारा जण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. प्रधानमंत्र्यांनी मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दोन लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.